निसर्गप्रेमी करतायत टँकरच्या पाण्यावर झाडांचे संवर्धन. पावसाने ओढ दिल्याने शहराच्या विविध भागात लावण्यात आलेली झाडे जगविण्यासाठी येथील निसर्गप्रेमी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी पुढाकार घेतला आहे. ग्रीन उमरगा करण्याचं स्वप्न मनी बाळगणाऱ्या या निसर्गप्रेमी मंडळींनी जीवापाड जपलेली झाडे सुकून जाऊ नयेत याकरिता स्वखर्चातून टँकरने पाणी देऊन झाडे जगविण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. उमरगा येथील निसर्गप्रेमी ग्रुपच्या वतीने ग्रीन उमरगा करण्याचा संकल्प केला आहे. गेल्या सहा महिन्यांपासून या ग्रुपच्या वतीने शहरातील रस्ता दुभाजक, शाळा, महाविद्यालय परिसर, सार्वजनिक खुल्या जागा, शासकीय निमशासकीय रुग्णालय या विविध सार्वजनिक ठिकाणी वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाचा उपक्रम हाती घेतला आहे. या उपक्रमांतर्गत जवळपास पाच हजार झाडे लावण्यात आली आहेत. विशेष म्हणजे या झाडांचे संवर्धन या निसर्गप्रेमी मंडळींकडून केले जात आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून शहर आणि परिसरात पावसाने ओढ दिल्यामुळे लावण्यात आलेली व वाढीस लागलेली डोलणारी झाडे पाण्याअभावी सुकून जाऊ नयेत यासाठी या ग्रुपच्या वतीने झाडांना टँकरने पाणी देऊन संजीवनी दिली जात आहे. या उपक्रमात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर लक्ष्मण सातपुते, सुशील दडगडे, ॲडव्होकेट अरुण सूर्यवंशी, महेश कवठे, सचिन खमितकर, सचिन माशाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे, डॉक्टर तानाजी दुधभाते, राहुल शिंदे, ॲडव्होकेट वैभव जाधव, संदीप पांचाळ, श्रीकांत भोसले, रवी अंकलकोट्टे, सुशील दडगडे, राहुल पोद्दार, गणेश माने, राहुल पोद्दार आदींसह निसर्गप्रेमी मित्रमंडळांचे सर्व सदस्य विशेष परिश्रम घेत आहेत. या निसर्गप्रेमी उपक्रमाचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
आम्ही निसर्ग ग्रुपचे सर्व मेंबर्स या उमरगा नगरीच्या सुशोभीकरणासाठी एक वसा म्हणून वृक्ष लागवडीचं कार्य हातात घेतलेलं आहे. परंतु हे कार्य फक्त निसर्ग ग्रुपचे मेंबर्स कंप्लीट करू शकतील, निसर्गप्रेमी ग्रुपचे मेंबर्स कंप्लीट करू शकतील असं नाही, कारण या कार्यासाठी सर्वांची मदत गरजेची आहे. आज हे बघतो आम्ही की डॉक्टर साहेबांचं प्रायव्हेट ट्रॅक्टर पाण्यासाठी आम्ही वापरत आहोत, पण नगर परिषद या कामासाठी तेवढीशी आम्हाला अजूनही मदत नगर परिषद परिषद आम्हाला जेवढी अपेक्षित आहे तेवढी मदत आम्हाला होत नाहीये. पंधरा ऑगस्ट निमित्त फक्त नगर परिषद आणि तहसील त्यांच्या कार्यालयासमोरची साफसफाई करत आहेत, पण बाकीचं जे डिवायडर सर्व उमरगा नगरीतलं आहे त्याची साफसफाई ते करत नाहीत. या दृष्टीने देखील आम्हाला त्यांची मदत आवश्यक आहे. या दृष्टीने सर्वांनी मदत केली तर आमचं निसर्गप्रेमी ग्रुपचं जे कार्य आहे ते शेवटपर्यंत सोयीस्कर आणि कंप्लीट होणार आहे.
उमरगा शहरामध्ये गेल्या सहा महिन्यापासून निसर्गप्रेमी ग्रुपच्या वतीनं वृक्ष संवर्धनाची चळवळ मोठ्या संयमानं हाती घेण्यात आलेली आहे आणि ह्या ग्रुपचे सर्व जे सदस्य आहेत तर उमरगा शहराच्या सुशोभीकरणासाठी पुढे आलेले आहेत. पाहूया आपल्यासोबत काही स्वयंस्फूर्तीनं या चळवळीमध्ये सहभागी करणारे डॉक्टर मंडळी आहेत. लक्ष्मण सातपुते सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीतच आपण आज या ठिकाणी टँकरनं पाणी देत आहे, काय सांगाल,
या निसर्गप्रेमी ग्रुपच्या माध्यमातून उमरगा शहरामध्ये वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाचं कार्य हाती निसर्गप्रेमी ग्रुपनं घेतलेलं आहे. मात्र पावसानं बरंच अंतर ठेवल्यामुळं आम्हाला टँकरनं पाणी घालावं लागत आहे. निसर्गप्रेमी ग्रुपच्या माध्यमातून आम्ही वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाची जबाबदारी उमरग्यातील काही तरुण मंडळी घेत आहोत. आम्ही निस उमरगावासियांना आवाहन करतो की ह्या निसर्गप्रेमी ग्रुपच्या चळवळीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं.
आतापर्यंत किती झाडं म्हणजे लावण्यात आलेले आहेत आणि त्याचं संवर्धन कशा पद्धतीनं करताय,
आतापर्यंत आम्ही जवळपास पाचशेच्या आसपास झाडं डिवायडर काही ओपन स्पेसमध्ये लावलेले आहेत. तर त्याच्या स त्याच्या संवर्धनासाठी आम्ही दर आठ दिवसाला टँकरनं पाणी घालत आहोत. त्याचे साफसफाईची कामं आम्ही करत आहोत आणि प्रत्येक आठ दिवसाला पाणी घालून त्याचं संवर्धन करत आहोत.
काय वाटतं हे सर्व सामाजिक कार्य करत असताना?
हे सर्व सामाजिक कार्य करत असताना सर्व लोक निस्वार्थपणे काम करत आहेत. सर्वांना एकदम वेगळा ऊर्जा आणि उत्साह निर्माण होत आहे. पुढील काही वर्षामध्ये उमरगा शहर आणि परिसर आम्हाला हिरवागार करण्याचा आमचा निसर्गप्रेमी ग्रुपचा मानस आहे.
अर्थनियोजन कसं असतं तुमचं?
अर्थनियोजन सध्या तरी आम्ही सर्वजण मेंबर स्वतः स्वतः कंट्रीब्युशन करून करत आहोत.
एका बाजूला समाजातली सामाजिक माणुसकी हरवत चालली असताना या ठिकाणी स्वयंस्फूर्तीतून स्वतःच्या आर्थिक म्हणजे स्वतःच्या पैशातून या ठिकाणी वृक्ष संवर्धन केलं जात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी ही सर्व मंडळी राष्ट्रीय महामार्गावर या ठिकाणी त्या वृक्ष संवर्धनाचं काम अप्रतिमपणे करताना आपल्याला पाहावयास मिळत आहे.